सगळ्यांना नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सायंकाळचे पाच वाजली होती आणि मस्त निवांत बसलो होतो आम्ही. सकाळी यांनी सीताफळ आणली होती, मग तीच खात बसलो आणि खरंच छान होती. या वर्षी फर्स्ट टाईम खाते सीताफळं आणि वा म्हणजे वाटलं नव्हतं इकडे मिळतील म्हणून, पण सकाळी यांनी मार्केटला गेले तेव्हा मिळाली म्हणते आणि मग ते घेऊन आले आणि बसलो निवांत खात आणि गप्पाही सुरू होत्या आमच्या. आणि मग गप्पा करता करता असंच वेळेवरती ठरलं की चला जाऊन या, बाहेर जाऊन यायचं म्हणून, कारण की इकडे बघूया म्हटलं इकडे नवरात्राची कशी तयारी असते तर, कारण की उद्यापासून होतं नवरात्र सुरू आणि मलाही थोडं काही सामान घ्यायचं होतं. आणि बघा माझा मुलगा, त्याला लगेच कळते की मम्मी व्हिडिओ घेत आहे, लगेच येतो ना आपला हाय बाय चालते त्याचं. आणि मग निघालो मार्केटला जायसाठी. आणि तसंही संडेला इकडे छान भाजीपाला वगैरे मिळतं, म्हटलं चला भाजीपालाही घेऊन यायचा होता. आणि बघा उद्या नवरात्र असल्यामुळे इकडे की नाही छोट्या मूर्त्या होत्या देवीच्या विकायला, जशा आपल्याकडे गणपतीच्या असतात तशा. आणि मग बऱ्याच ठिकाणी पूजेचे स्टॉल पण लागले होते सामानाचे. आणि त्यानंतर मग बसलो हॉटेलमध्ये थोडं नाश्ता करायला आणि त्याची मस्ती बघा सुरू होती. आणि वंश त्याला कसं आहे, कुठेही जर गेलं तरी मस्ती मुलांची चालतच थांबत नाही. आणि मग नाश्ता वगैरे केला आणि मग घरी आलो. आता घरी आल्यानंतर आपलं पहिलं ते काम असतं पहिले किचनमध्ये फ्रेश वगैरे झाले, चेंज वगैरे केले आणि मग किचनमध्ये आले, कारण की स्वयंपाक बनवायचा होता. बाहेरचं कितीही खा पण घरचं खाल्ल्याशिवाय टेस्ट येत नाही किंवा पोट भरल्यासारखं वाटत नाही. आणि उद्यापासून उपवास चालू होणार होते, नंतर म्हटलं चला घरचं स्वयंपाक बनवल्याशिवाय काही पर्याय नाही, म्हणजे स्वयंपाक बनवायचाच होता. आणि त्यावेळेस पनीर घेऊन आले, मटर वगैरे घेऊन आले सोबतच, कारण की पनीरची भाजी यांना आणि माझ्या मुलाला खूप आवडते, दोघं बापलेकांना आवडते, पण मला काही एवढं आवडत नाही, मला बनवायलाही आवडत नाही तर खायलाही आवडत नाही. पण चला तर बनवली तर खाते थोडीफार, असं नाही की अजिबातच खात नाही म्हणून. आणि लग्न झाल्यानंतर माणूस सगळ्याच गोष्टी खातं, आवडो की नाही आवडो, दुसऱ्यांना म्हणजे घरच्यांना आवडत असेल की मग ते आपल्यालाही आवडीचं होऊन जातं. आणि सगळ्यांचं मला तरी वाटतं सगळ्या लेडीजचं लेडीजचं असंच चालतं लग्न झाल्यानंतर. आणि माझंही सध्या असंच चाललं आहे, आवडो की नाही आवडो पोट भरायसाठी म्हणजे हां ठीक आहे, स घरातल्यांना आवडतं ना, मग त्यांच्या आवडीनुसार बनवायचं. आणि उद्यापासून उपवास चालू होणार होते, दोघांनाही उपवास असते, म्हणून म्हटलं चला आज काहीतरी त्यांच्या आवडीचं बनवावं आणि म्हणूनच भाजी बनवायला घेतली. आज फक्त भाजी आणि चपात्याच बनवायच्या होत्या, भात तसंही आम्ही फार कमी बनवतो. आणि संडे असल्यामुळं म्हटलं निवांत आहे, पण कशाचा आज दिवसभर कामं पुरली आणि काही आज व्हिडिओ घेणं झालाच नाही दिवसभरांचा. असं वाटलं मुलांची शाळा नाही काही नाही तर होईल वेळ मिळेल, पण काही वेळच नाही मिळाला मग. आणि असंच होतं. चला मग असा होता मग आजचा दिवस. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.